छत्रपती शिवराय जन्माला यावे प्रत्येकांना वाटते, प्रत्येकांना, परंतु छत्रपती शिवराय तेव्हाच जन्माला येतील जेव्हा माय जिजाऊ जन्माला येईल. जोपर्यंत माय जिजाऊ जन्माला नाही येणार, जोपर्यंत शहाजी राजे जन्माला येणार नाही, तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज येणार नाहीत. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. कारण आताची जिजाऊ सिरियल पाहण्यामध्ये गुंग आहे. माझ्या नवऱ्याची बायको, कोणाच्या? माझ्या नवऱ्याची बायको पाहण्यात गुंग आहे. तारक मेहता का उलटा चष्मा खतम झाल्याशिवाय घराच्या बाहेर पाय नाही देत आमची जिजाऊ. आमचे शहाजी राजे नालीमध्ये झोपून राहिले, त्यांच्या अंगावरती कोणते कोणते रंगाचे किडे जाऊन राहिले त्यांनाच ठाऊक. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्याच्या अगोदर माय जिजाऊ जन्माला आली पाहिजे. आणि म्हणून मी त्या दोन लाईन म्हटलेलं होतं की मम्मीच्या या युगामध्ये आई शोधतोय मी, मम्मीच्या या युगामध्ये आई शोधतोय मी, अहो शोभेल अशी अंगाई गीते शोधतोय मी, घडविला जिने या महाराष्ट्राचा छत्रपती, तुमच्यात माहुल्यांनो अशी माय जिजाई शोधतोय मी. आणि म्हणून माय जिजाऊ जन्माला येणे फार काळाची गरज आहे. आणि म्हणून माय जिजाऊंच्या चरणी हे सुंदरसं गीत या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. हो धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, ओ धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, आज पूजे ग महाराष्ट्र सारा. धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, ओ धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, आज पूजे ग महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा
मानाचा मानाचा जिजाईला.
ओ धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, आज पूजे ग महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा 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 जिजाईला,
मुजरा मानाचा
मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा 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 जिजाईला.
सर्वांनी टाळ्या झाल्या पाहिजे, ताली के साथ. आणि म्हणून 7 महिन्याचा गर्भ असताना माय जिजाऊ घोड्यावर स्वार होऊन भवानीच्या दर्शनाला गेले आणि भवानीला विनंती केली, माय भवानी, अगं सूर्यासारखा तेजस्वी बाळ माझ्या पोटी जन्माला घाल, जो हिंदूंची अस्मिता जागृत करेल आणि सर्वांना भगव्या ध्वजाखाली एकत्रित आणेल असा बाळ माझ्या पोटी जन्माला घाल. आणि म्हणून शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. आणि म्हणून म्हणायचं आहे, होती मोगलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्याला नव्हता हो वाली.
दुबड्याला नव्हता हो वाली, दीन दुबड्याला नव्हता हो वाली.
शिवन्या कोल्हे यांच्याकडून या ठिकाणी होती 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 मोगलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांचा नव्हता हो वाली.
दुबड्याला नव्हता हो वाली, दीन दुबड्याला नव्हता हो वाली.
हो आया बहिणीचं संकट तारी, नव्हता कैवारी कोणी त्यावेळी, नव्हता कैवारी कोणी त्यावेळी,
नव्हता कैवारी कोणी त्यावेळी.
ओ मनी जिजाईच्या खंत कधी होईल याचा अंत, मनी जिजाईच्या खंत कधी होईल याचा अंत, करी विनवणी आई जिवाईला. मुजरा मानाचा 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 जिजाईला,
मुजरा मानाचा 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 जिजाईला.
आणि म्हणून माता धावून हा केला आली, कोटी पुत्र दिला भाग्यशाली,
कोटी पुत्र दिला भाग्यशाली, कोटी पुत्र दिला भाग्यशाली.
नव्या हिंदवीची पहाट झाली, केला महाराष्ट्र वैभवशाली,
केला महाराष्ट्र वैभवशाली, केला महाराष्ट्र
हो अशी महान ती आई गुण इतिहास गाई, अशी महान ती आई गुण इतिहास गाई, राजा जानता जगाने पाहिला. मुजरा मानाचा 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 जिजाईला.
मानाचा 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 जिजाईला. मुजरा मानाचा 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 जिजाईला.
ओ धन्य धन्य तोरे आई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य तोरे आई शिवरायाची जिजाई, आज पूजे ग महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा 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 जिजाईला.
मुजरा मानाचा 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 जिजाईला. मुजरा मानाचा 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 जिजाईला. मुजरा मानाचा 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 जिजाईला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की चला, धन्यवाद.
जय हो.